असरे मांजा द्या हो मला, पतंग उडवू चला चला. असरे मांजा.
मुले पतंग उडवतात व जल्लोष करतात. सर्वीकडे आनंदाचा व उत्सवाचा माहोल असतो. सर्वजण पतंग उडवत असतात. आकाशात खूप साऱ्या पतंगी असतात.
बंटी, फिरकी नीट पकड.
अरे हो, मी फिरकी नीट पकडतोय, तू पतंगाकडे लक्ष दे.
हो रे बाबा, ती पतंग आली, आपल्याला तिच्यासोबत पेच लावायचा आहे.
अरे हो.
राजू जोरात मांजा ओढतो. तेवढ्यात एक परिवार तिथून जातो.
अहो, आपल्याला लवकर आत्याच्या घरी जायचं आहे, कारण उद्या चिनूचा बड्डे आहे.
अगं हो, त्याच्यासाठी आपल्याला गिफ्ट पण आणायचं आहे.
बंटी, तू आपल्या नायलॉन मांज्याची कमाल बघितली का? आता आपण ही पण पतंग कापून टाकू.
राजू, आपल्यामुळे कोणाचा तरी जीव चाललाय, पळ.
अरे बंटी, पण मी काही केलंच नाही. जे काही केलं त्या मांजाने केले.
अरे रिकामं ज्ञान नको वाटू, चल.
पळ बंटी, पळ पळ पळ.
<laughs> वाचवा वाचवा, मदत करा, कोणीतरी मदत करा. अहो, तुम्ही व्हिडिओ काय काढताय? कोणीतरी डॉक्टरांना फोन करा लवकर, प्लीज.
हॅलो डॉक्टर, MG रोडजवळ एका माणसाचा मांजामुळे गळा कापला गेलेला आहे. तुम्ही पटकन या, रक्त खूप वाहतंय.
बाजूला सरका, बाजूला सरका, डॉक्टर आले, त्यांना बघू द्या.
Sorry, he is no more.
है सुना ये पूरी धरती तू चलाता है, मेरी भी सुन ले अरज, मुझे घर बुलाता है. भगवान है कहाँ रे तू, है खुदा है कहाँ रे तू. है सुना तू भटके मन को राह दिखाता है.
आपण बघू शकतो की एका नायलॉन मांजामुळे एक हसतं खेळतं परिवार उद्ध्वस्त झाला. असे हजारोही होऊ शकतात.
आपल्या क्षणभर आनंदासाठी कोणाच्याही वाटेला असे दुःख येऊ नये.
सीन 2.
अरे बिट्ट्या, ही बघ, मी पतंग धरली, पण तिचा अर्ध्याच्या वर मांजा झाडाच्या फांदीवर अटकलेला आहे.
अरे चल की मग, तू मला उचलून घे, मी तो मांजा ओढतो.
हो चल, मी तुला उचलून घेतो, पण सांभाळून. त्याच्या फांदीवर एक पक्षी बसलेला आहे.
अरे तू त्या पक्षाची चिंता करू नको, मी मांजा ओढण्यात एक्सपर्ट आहे.
हो चल मग, मी तुला उचलून घेतो.
बिट्ट्या सुनीलच्या खांद्यावर बसतो. तो मांजा ओढतो. थोडासा मांजा फांदीवर अडकतो.
अरे वा बिट्ट्या, तू तर खरंच एक्सपर्ट निघाला. घे पटकन आणि चल, भरपूर मांजा गुंडाळलेला आहे आता.
अरे हो, झाला झाला, आता थोडासाच राहिला, थांब.
बिट्ट्याला अचानक शिंक येते आणि मांजा काढताना त्याचा हात तिरका होतो व मांजा पक्षीच्या पंखाला लागतो. पक्षी जोरात ओरडतो. बिट्ट्या घाबरतो. खांद्यावरून खाली उडी मारतो. तो पक्षी खाली पडतो.
अरे, आपण तो मांजा नव्हता काढायला पाहिजे, त्यामुळे आपल्या एका पक्षीचा जीव गेलेला आहे.
ते जाऊ दे, सोड आता, इथून पळ.
नायलॉन मांजामुळे माणसांना नाहीच तर पक्ष्यांना सुद्धा धोका आहे.
सीन 3.
अरे रमेश, तुझ्यामुळे मला शाळेला दररोज उशीर होतो.
अरे विशाल, मी कालचा राहिलेला गृहपाठ करत होतो. अरे विशाल, तू माझी चिप्स घेऊन पळाला, त्यामुळे मी पडलो.
अरे हे काय, तुझ्या पायात तर मांजा अडकलेला आहे. थांब, मी काढतो. आई ग, आई ग, आई ग! काका, आम्हाला मदत करा. काका, माझ्या मित्राच्या पायात मांजा अडकलेला आहे, मदत करा.
नायलॉन मांजामुळे ह्या मुलांच्या पायाला पण खूप दुखापत झाली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली.
या नायलॉन मांजामुळे एक हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्याच मांजामुळे एक निष्पाप पक्षाचाही जीव गेला. त्याच मांजामुळे एक शाळेत जाणाऱ्या दोन मुलांना सुद्धा दुखापत झाली.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
अगोदर आपण ही मनाची तयारी करा की आपण स्वतःच्या मुलांना तर मांजा देणार नाही, दुसऱ्यांच्या सोडा, त्यांना आपण नंतर बघू. माझं त्रिमूर्ती चौकात हॉस्पिटल आहे. दरवर्षी कमीत कमी 4 ते 5 पेशंट असे येतात. बरेच गरीब घरातले मुलं आहेत ज्यांच्याकडे ट्रीटमेंटसाठी पैसे नसतात. त्याच्यामुळे हे प्रबोधन करणं या संस्थेने या समाजाचं काहीतरी आपल्यासाठी मोठं प्रबोधन केलेलं आहे. यांनी असेच कार्यक्रम घेत राहू आणि या बालगोपाळांचं खूप खूप अभिनंदन. आणि मांजाचं अजिबात तुम्ही समर्थन करू नका. एकदा एक वर्ष आयुष्यभर पतंग नाही खेळलं तर काही फरक पडणार नाही. भरपूर खेळ खेळण्यासारखे असतात, पण याची होणारी दुखापत ही 100% जीवघेणी असते, एवढं मला डॉक्टर म्हणून वाटतं. आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
आज या मुलांनी खूप छान, इतकं छान म्हणजे आपल्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं खरंच. म्हणजे एवढं छान त्यांनी अक्षरशः आपल्या भावना जागृत केल्या, त्यासाठी या मुलांचं खूप खूप कौतुक आहे, खूप कौतुक.
धन्यवाद मॅडम.
आज या संस्थेने आपल्या संपूर्ण समाजाला एक दाखवून दिलेलं आहे की पतंग खेळताना जो दोरा आपण वापरतो, जो मांजा वापरतो, हा किती घातक आहे, तो किती कडक आहे आणि त्याच्यामुळे समाजातल्या किती व्यक्तींचा मृत्यू होतो, कितीकांना त्रास होतो आणि समाज कुठल्या पातळीला पोहोचतो आहे, हे आपल्या संपूर्ण ज्येष्ठांना, श्रेष्ठांना, तरुणांना या लहान लहान चिमुकल्यांनी दाखवून दिलेलं आहे की आपण कुठे चाललो आहेत. म्हणून आजच्या या अनोख्या उपक्रमाबद्दल उपस्थित सगळ्या ज्येष्ठांना, श्रेष्ठांना एकच विनंती आहे आणि एक अनुकरण करायचं. आपल्या घरामध्ये, आपल्या शेजारी पाजारी जे कोणी अशा प्रकारचा मांजा लावून जर पतंग उडवत असेल तर त्याला विरोध करा. सगळ्यांना एक आग्रहाची विनंती आहे की आपल्या जवळपास, आपल्या ग्राउंडमध्ये असेल, आपल्या गल्लीत असेल, आपल्या गच्चीवर असेल, अपार्टमेंटच्या गच्चीवर बरेच मुलं त्या ठिकाणी पतंग खेळतात आणि अशा प्रकारचा तो कडक मांजा वापरून जर पतंग खेळत असतील तर त्यांना विरोध करा. सगळ्यांना एक आग्रहाची विनंती. आणि तो जर विरोध तुम्ही केला तर त्याच्यातनं अनेकांचे प्राण वाचवू शकतात, अनेकांचं दुःख दूर होऊ शकतं आणि हे सुद्धा फार महत्त्वाचं काम आहे. म्हणून आपण एकच बोध घ्यायचा की यापुढे सगळ्यांनी आपल्या परिसरातल्या लोकांना, मुलांना विरोध करा की अशा मांजाचा वापर करून तुम्ही पतंग खेळू नका. शिवाय गच्चीवर कुठे पतंग खेळताना शरीराकडे पाहत नाही, मागे पुढे होतात आणि कुठेतरी तो काना होतो, तिरपा होतो आणि पडतो, तर जीवानिशी सुद्धा अनेक जातात. म्हणून पतंग खेळताना आपण कुठल्या जागेवर पतंग खेळतो आहे, कोणत्या ठिकाणी खेळतो आहे, कुठल्या परिसरामध्ये खेळतो आहे याची सुद्धा काळजी घ्यायची. आणि कुठेतरी उंचावर जातात, एक पतंग धरतो आणि एक मांजा उडवतो, त्यावेळी तो मागचा मुलगा जो असतो तो मात्र देखील कुठे मृत्युमुखी पडतो किंवा वरून खाली पडतो. तर हे सुद्धा प्रत्येकाने काळजी घ्या. म्हणून योग्य वेळी योग्य ठिकाणीच पतंग खेळा, इतर कुठेही पतंग खेळण्याचा प्रयत्न करू नका. आणि तसं जर कोणी केलं तर नक्कीच दुखापत होईल आणि आपण जीवानिशी मुकू शकतो, याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. या अनोख्या उपक्रमाबद्दल या संस्थेचा, या शाळेचा आणि या संबंधित लहान लहान चिमुकल्यांचं मी आपल्या मॉर्निंग ग्रुपतर्फे, या ठिकाणी उपस्थित हास्य क्लबतर्फे आणि उपस्थित संपूर्ण या ग्राउंडतर्फे आपण त्यांचं अभिनंदन करूया. आणि अशाच प्रकारचे उपक्रम सादर करून समाजाला एक बोध देण्याचं काम त्यांनी करावं आणि सगळ्यांनी मात्र त्यांचं कौतुक करून हे अनुकरण करा की अशा प्रकारे दुर्घटना घडणार नाही याची काळजी घ्या, तर त्यांचा उपक्रम करण्याचं सार्थक होईल असं मला वाटतं. धन्यवाद. चिमुकल्यांनी कार्यक्रम केल्याबद्दल सगळ्यांनी त्यांचं टाळ्यावाजवून स्वागत करा. धन्यवाद सर. जय श्रीराम.
मार्गदर्शक आदरणीय दादा, तसेच आपण जमलेले माझे मायबाप बंधू भगिनींनो, आज जी काळाला गरज आहे त्या माध्यमासाठी, त्या गरजेसाठी आज प्रोग्रेसिव्ह इंग्लिश स्कूलच्या स्काउट गाईडनी जो उपक्रम हाती घेतला त्याचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. मुळात आपण जे आज पथनाट्य पाहिलं त्या पथनाट्य अंतर्गत जे कोणी आज बघा आपण इथं पाहिलं की एक मुलगा मांजा गळ्याला लागून तो एक्सपायर होतोय, पण हे कोणाच्या तरी घरी होतंय आणि तो मी काही त्याला करणार नाही तर शिवाजी जन्मावा तो दुसऱ्याच्या घरी जन्मावा ही वृत्ती सोडायला आज आपल्याला भाग पाडावा लागेल, भाग याच्यासाठी आपण पुढाकार घ्यावा लागेल. कारण समाजामध्ये असे आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं की समाजामध्ये असे कित्येक तरी घटना घडतायत. आज तुमच्यासमोर एक डॉक्टर साहेब बोलले तर त्यांच्याकडे वर्षाला 5 पेशंट येत आहेत, तर असे डॉक्टर किती आहेत आणि ते समाजामध्ये किती पेशंट त्यांच्याकडे विविध डॉक्टरांकडे जात आहेत ह्याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. जेणेकरून हे जे आज मांजा अंतर्गत जे दुष्परिणाम किंवा लोकांचं मरण होतंय, पशुपक्ष्यांचं मरण होतंय, ते आपल्यावर, ते आपल्या मुलाबाळावर संकट येऊ नये ह्याची काळजी आपण बंधू भगिनींनी घ्यायला पाहिजे, मायबाप बंधू भगिनींनी घ्यायला पाहिजे. कारण आपण आज आपल्या नातूंना पंतूंना जर सांगितलं तर तो हा खऱ्या अर्थानं आपल्या घरापासून जर हे नायलॉन मांजा वापरायचा नाही ही जर संकल्पना केली तर खऱ्या अर्थानं आज ह्या कार्यक्रमाचं आणि ह्या समाज प्रबोधनाचं एक सार्थक झाला असं मला वाटेल. आणि हा उपक्रम ज्या प्रोग्रेसिव्ह इंग्लिश स्कूलने घेतला तो एक खरंच एक समाजासाठी बोध देणारा उपक्रम आहे आणि असेच काही उपक्रम ह्या शाळेमार्फत व्हावेत, स्काउट गाईडच्या मार्फत व्हावेत असे आदरणीय दादांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपलं इथून गेल्यानंतर हा संदेश मात्र आपल्या शेजारच्या लोकांना आणि आपल्या घरापासून हा उपक्रम सुरू करावा की नायलॉन मांजा आजच्या नंतर घरात काय दारात काय तर शेजारी आणि शेजारच्या दुकान जे गल्ली दुकानं असतात त्यांच्या देखील दुकानावर नसला गेला पाहिजे. हा एक आपण इथून संकल्प केला पाहिजे. ही एक आज मी तुम्हाला विनंती करतो आणि दादा मला बोलवलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भारत, जय मानव. आपण ज्येष्ठ श्रेष्ठ आहात. घरामध्ये कुटुंबातले सर्वात आदर्श म्हणून आपल्याकडे बघतात. म्हणून सरांनी नुकतं सांगितलं, आपल्यामध्ये पण बऱ्याच लोकांनी मार्गदर्शन केलं. त्यात मी फक्त एकच म्हणेल, मी कोण आहे? मी एक माणूस आहे. माणसाने माणसासारखं जगावं आणि जगू द्यावं हा संदेश यातून आपल्याला घ्यायचा आहे. आणि मी एक आणि एक सांगेल की या सृष्टीमध्ये जे आनंद देतात, पशु असेल, पक्षी असेल, प्राणी असेल, सगळे सगळे त्यांनाही जीव असतो. आपला जीव जसा महत्वाचा आहे तसा इतरांचा जीव महत्वाचा असतो. हा संदेश आपण किमान प्रत्येकाने 10 लोकांपर्यंत जरी पोहोचवला तर मला असं वाटतं 1000 ते 1500 लोकांपर्यंत ही माहिती जाईल. आज 1000 लोकांना जर मनामध्ये हा विचार रुजला तर पुढच्या वर्षी त्यामध्ये मल्टिपल याच्यामध्ये 10,000 लोकांपर्यंत जाईल आणि एक दिवस सुंदर हे विश्व मानवजातीला बघायला मिळेल अशी एक अपेक्षा मी व्यक्त करतो. सण आपण साजरा करूया, भारतीय संस्कृती आपली जोपासलीच गेली पाहिजे, त्यासाठी पण आपण योग्य दिशेने काम करावं आणि उद्याची नवीन जी पिढी आहे ती आपल्या मार्गदर्शनाखाली उभी राहावी एक अपेक्षा आहे. आज आपण मगाशी पण कोणतरी बोललं की दुसरा मुलगा हा आपल्या घरातला नाही, तो दुसऱ्यांचा आहे, परंतु असा विचार केला तर हा महाराष्ट्र माझा आहे असं म्हणता येणार नाही. हा भारत देश, प्रतिज्ञेमध्ये आपण म्हणतो भारत माझा देश आहे, फक्त बोलण्यासाठी नाही, भारतातला प्रत्येक व्यक्ती हा माझा आहे असा विचार आज आपण घेऊन जावं अशी एक नम्र अपेक्षा करतो, थांबतो. सर्वांना मकर संक्रांतीच्या नवीन वर्षाच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा. धन्यवाद. जय भारत, जय मानव.